News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीयकरणाच्या आणि क्रिमिनल संदर्भामध्ये दिनांक एक ऑगस्ट रोजी दिलेला निर्णय हा असंवैधानिक आणि सामाजिक फूट पाडणारा आहे. तसेच सामाजिकदृष्ट्या अत्यंत घातक ठरणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाचा निषेध व्यक्त करीत आज दिनांक एकवीस ऑगस्टला दर्यापूर येथे सर्वपक्ष बंद पाडण्यात आला. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने घेतल्या गेलेल्या या मागासवर्गीय विरोधी निर्णयामुळे सामाजिक स्तरावर चिंता व्यक्त करण्यात येत असून प्रचंड असा रोष व्यक्त करण्यात येत आहे. या घातक निर्णयाच्या संदर्भात योग्य तोडगा काढण्यासाठी संसदीय विशेष अधिवेशन बोलावून अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीयकरणाचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. सर्वोच्च न्यायालयाद्वारे घेतल्या गेलेल्या या मागासवर्गीय विरोधी निर्णयामुळे सामाजिक स्तरावर चिंता व्यक्त करण्यात येत असून रोष व्यक्त करण्यात येत आहे. तसेच संसदेने त्वरित अध्यादेश आणून सदर निर्णय रद्दबादल करून भारतीय संविधानाच्या अनुसूची नऊ मध्ये सुधारणा करावी अशी मागणी पुढे आली आहे. सदरचा निर्णय रद्द करण्याकरता दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी बुधवारला दर्यापूर येथे अनेक सामाजिक आणि राजकीय पक्षाद्वारे सर्व पक्ष ठरलेल्या भारत बंदमध्ये कळकळीत बंद पाळण्याचे आयोजन केले होते. भारत बंदला दर्यापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंनी पाठिंबा दिला. सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. तसेच यावेळी दर्यापूरचे ठाणेदार सुनील वानखडे, खोपी मंगेश फुकट यांचा पोलीस बंदोबस्त चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी दर्यापूर तालुक्यातील सर्वपक्षीय वंचित बहुजनचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चोर पगार, ॲडव्होकेट वानखडे, ॲडव्होकेट पाखरे, उपसरपंच शरद आठवले, रिपाई गवई गट अनिलदादा गवळी, संतोष बगाडे, अनिलदादा गावंडे, वंचितचे साहेबराव वाघ, पांजर विष्णुभाऊ कुराडे, सुरेश भटकर, ॲडव्होकेट रियाज वकील, ॲडव्होकेट मुकुंद नळकांडे, काँग्रेसचे युवक आघाडीचे नितेश वानखडे, विनायक शेजे, वंचितच्या नळकांडे चंदूभाऊ रायबोले, शिलवंत रायबोले, बाळासाहेब ठोबरे, मुरलीधर रायबोले, माजी नगर परिषद उपाध्यक्ष अडकणे हजारोंच्या संख्येने भारत बंदला प्रतिसाद व्यापारी वर्गाने दिला आहे.
वर्गीकरण करत आहे, ते विभागणी करत आहे. ज्या अर्थी ज्या अर्थी जनतेची मागणी नसताना कोर्टानं दिलेला निर्णय हा चुकीचा आहे. केंद्र शासनानं किंवा तिच्या संसदेनं सुद्धा याच्यावर काही बोलणं केलं नाही, चुपकी साधलेली आहे. हे अत्यंत चुकीची बाब आहे. कोर्ट जर आपल्या मतानं जर निर्णय देत असेल, जनतेला या लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जनतेला हवे असलेले कायदे अंमलात आले पाहिजे. परंतु जनतेची मागणी नसताना किंवा संविधानाची संविधानाच्या कोरममधली किंवा संसदेची मागणी नसताना कोर्टानं दिलेला निर्णय हा अत्यंत चुकीचा आहे. आणि या निर्णयाचा या ठिकाणी सर्व पक्षाच्या विरोध सर्व पक्षाच्या सर्व पक्षाच्या साक्षीने, सर्व पक्षाच्या सहमताने आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी बंद पुकारलेला आहे. कोर्टाचा जो निर्णय आहे हा अत्यंत चुकीचा आहे. आम्ही कोर्टाचा सन्मान करतो, परंतु कोर्टाने सुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्या अर्थी संसदेनं तुम्हाला तुमच्याकडे काही मागणी केली नाही, लोकांनी मागणी केली नाही, कोणत्या उमेदवाराने किंवा संसदेत आम्ही जे उमेदवार पाठवलेले आहे, जे खासदार लोक आहेत, सभागृह आहे, सभागृहाने मागणी न करता तर कोर्ट जर आपोआप निर्णय घेत असेल तर हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. या ठिकाणी या निर्णयाचा आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही याचा निषेध करतो आणि थांबतो.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये जे एस सी एस टी यामध्ये वर्गीकरण करून त्याला क्रिमिनल न्यायाचं त्या फार मोठी साजिश आहे आणि ही गोष्ट भारतीय संविधानाच्या विरोधात आहे. भारतीय संविधानामध्ये अशी कुठलीही तरतूद नसताना या सुप्रीम कोर्टानं, जे सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत जे कोलेजियमच्या माध्यमातून कुठली परीक्षा न घेता तिथपर्यंत पोहोचले आणि त्यांना देशात जे मनुवादी पिलावळ आहे त्यांना देशाचं भारतीय संविधान नको आहे आणि ते भारतीय संविधान नष्ट करण्याचा हा त्यांचा डाव आहे. जर हळूहळू जर आपलं रिझर्वेशन जर नष्ट झालं तर मात्र खाजगीकरणाच्या माध्यमातून इथला जो बहुजन समाज आहे, जे एस सी आहेत, एस टी आहेत, यांच्या मुलं शिक्षण घेऊ शकणार नाहीत. त्यांना थांबवण्याचा हा फार मोठा डाव सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून इथलं जे मनुवादी सरकार आहे हे सरकार चालवत आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी हे जे आपले ते खासदार निवडून जातात ते सुद्धा यावर काही बोलत नाही. कारण असं जर चित्र राहिलं तर हळूहळू भारतीय संविधानातून सर्व बाबी अंतर्भूत होतील. कारण ते भारतीय संविधानाने आर्टिकल तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस आणि तीनशे चाळीस मध्ये आपल्याला सवलती दिलेल्या आहेत आणि त्याचा संपूर्ण पॉवर हा राष्ट्रपतीला असतो आणि देशातलं संसद हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून आम्ही संसदेच्या माध्यमातून राष्ट्रपतीला निवेदन करतो की त्यांनी जे सर्वोच्च न्यायालयाने जो दिलेला निर्णय आहे तो अध्यादेश काढून त्वरित मागे घ्यावा व भारतीय संविधानाच्या अनुसूची नऊ मध्ये त्याला अंतर्भूत करावं. म्हणजे येणारी जे मनुवादी पिलावळ आहे मग ते उच्च न्यायालय असो की सर्वोच्च न्यायालय असो तो आपल्या आरक्षणाला हात लावणार नाही. ठीक आहे, जय भीम.
सर्व दुकानदारांनी आपले परिस्थिती बंद ठेवले आणि आमच्या बंदला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व दुकानदार, बाजारपेठेतील सर्व व्यापारी यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
घ्या घ्या गोल घ्या गोल वा मागे सर.
वायर पाहिजे. काही नाही, ते राहू दे, काय खाली राहू दे. इकडे घे रे मागं.
अरे ते बॅनर दिसू दे, बॅनर.
थोडे माग माग या आशाबाई, अंदर या, इकडे या, या इकडे, या इकडे.
News Maharashtra K nine, आवाज जनतेचा, अमरावती जिल्हा प्रतिनिधी हरिदास भोकर.
यायच्या मागे या ना, बाहेरच्या मागे या ना तुम्ही. या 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 असं मागे या, या अशा इकडे. आणि ठेंगणे माणसाने समोर या.
जाऊ अंकुश भाऊ. अरे वायर कमी पडू राहिला ना, वायर.
काही आम्हाला या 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 इकडे, या इकडे.
हो थांबा एक मिनिट.
एक मिनिट थांबा.
आज हा जो सर्वपक्षीय जो बंद पुकारलेला आहे, हा जो बंद पुकारलेला आहे तो मुख्यत्वे जे आपलं सुप्रीम कोर्ट आहे आणि सुप्रीम कोर्टाचं जे सात न्यायमूर्तींचं न्यायाधीशांचं जे खंडपीठ आहे, त्या त्या जे पीठ आहे त्या पीठ त्या सात जणांच्या पीठापैकी जे सहा न्यायाधीश आहेत त्या सहा न्या- न्यायाधीशांना एकतर्फी असा या एस सी एस टीच्या विरोधात निकाल देऊन एस सी एस टीमध्ये वर्गीकरण करून त्या त्यामध्ये एस सीला एस टीला त्याच्यामध्ये क्रिमिनलची अट लागू केली आणि एक प्रकारचा हा जो संविधानाला असा म्हणजे सरका हात न लावता असा उलटा हात लावून एक प्रकारे संविधानाला हा घाला घालून हे हा एस सी एस टीचा आरक्षण रद्द करण्याचा हा डाव जो डाव आहे हा सुप्रीम कोर्टाने खेळलेला आहे.
बॅनर दिसू दे, बॅनर अशी इकडे ये, बॅनर दिसलं पाहिजे.
आणि या डावाला हे जे सरकार आहे, हे जे भाजपचं मोदी सरकार आहे, या मोदी सरकारचा सुद्धा छुपा पाठिंबा आहे असं वाटते आहे. कारण त्याचं असं आहे की जे सात सदस्यीय जे पीठ आहे न्यायाधीशांचं, हे जे काम करते आहे हे एक कोलेजियममधून काम करते आहे आणि तिथं त्या नियुक्त्या ज्या होतात ते त्यातून होतात आणि त्यांना या सामान्य जनतेला, सामान्य या म्हणजे जनतेला, या माणसाला एस सी एस टीला काय इथं रस्त्यावर इकडे इकडे म्हणजे त्यांना काय चटके बसतात. एस सी यांचं जर आरक्षण जर बंद झालं तर त्यांचा संपूर्ण विकास थांबला जाईल हे त्यांना माहीत आहे. आणि त्यांना ही जी आपली जी पिढी आज शिकून जे आज पुढे जात आहे, आज या आरक्षणामुळे आपला विकास झालेला आहे, ती परत ते जे मनुवादी जे काही काही वर्षा अगोदर काही दोनशे तीनशे वर्षा अगोदर जी इथं व्यवस्था होती, जातीवादी व्यवस्था होती, जी मनुवादी व्यवस्था होती, ती व्यवस्था त्यांना पुन्हा परत इथं आणायची आहे. त्यामुळे हा संविधानाला असा हात घालून आरक्षण हटून आपल्याला त्या पिढीवर, त्या पूर्वपदावर आपल्याला त्याला त्यांना नेऊन पोहोचाय पोहोचायचं आहे. त्यामुळे आज या दर्यापूरमध्ये सर्वपक्षीय बंद पुकारला आहे आणि त्या बंदला सर्वपक्षीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षांनी भरभरून म्हणजे सहकार्य केलं, मदत केली आणि या गा दर्यापूर शहरातील जितकेही प्रतिष्ठानं आहेत, प्रतिष्ठानं बंद ठेवून त्या सर्व दर्यापूरकरांनी सुद्धा चांगली चांगला प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे मी त्यांचे अभिनंदन म्हणजे स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या एस सी एस टी च्या विरोधात जो सुप्रीम कोर्टानं हा जो कायदा आणलेला आहे तो तात्काळ रद्द करून एक मोदी सरकारनं एक विशेष अधिवेशन घेऊन त्या अधिवेशनामध्ये हा जो अध्यादेश आहे हा अध्यादेश आणून हा हे जे निकाल आहे हा रद्द करावा अशी मी या मोदी सरकारला या आजच्या दिवशी म्हणजे विनंती करतोय.
सर्व पक्षीय आहे.
सर्व पक्ष आहे, यामध्ये काँग्रेस पक्ष, बी एस पी, वंचित बहुजन आघाडी, त्याच्यामध्ये आर पी आय, सर्व पक्ष याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्या सर्व हा जो बंद पुकारला आहे हा सर्व पक्ष आहे, याच्यामध्ये सर्व संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, राजकीय संघटना आहेत, वकील संघ आहे, याच्यामध्ये सर्व संघटना सामील आहेत.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे एस सी एस टी आरक्षण वर्गीकरण करण्याचा, हा निर्णय एकदम संतापजनक निर्णय आहे. अजून या देशात एस सी एस टी एकत्र झालेच नाहीत तर इथं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आज आपण पाहतो सामाजिक मागासलेपण आहे, राजकीय मागासलेपण आहे, आर्थिक मागासलेपण आहे. हे राजकीय हे सर्व मागासलेपण दूर करण्यासाठी सरकारनं अजून काहीतरी गोष्टी करायला पाहिजे. तर हे एक हे जे S T S C S T आरक्षण आहे, हे एस टी एस टी आरक्षणामध्ये एस सी एस टी आरक्षण सरकार वर्गीकरण करत आहे आणि नॉन क्रिमिनलची अट जी हे सरकारनं टाकलेली आहे हे हे सरकारला कर हे करता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला. त्यासाठी भारतीय संविधानामध्ये तीनशे एक्केचाळीस आर्टिकल आहे आणि तीनशे एक्केचाळीस आर्टिकलनुसार जर कोणत्याही कलममध्ये जर समजा अमेंडमेंट करायची असेल तर ती अमेंडमेंट सभागृहात करायची असते आणि कोणत्याही जर समजा सुप्रीम कोर्टाचे जर जज असतील ते असे एकतर्फी निर्णय घेत असतील तर हे भाजप सरकार या या निर्णयाच्या माध्यमातून हे एस सी एस टी आरक्षण संपवण्याचा घाट घालत आहे आणि हे आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळ हे कदापि होऊ देणार नाही. आज आम्ही रस्त्यावर आलो, भारत बंदचं आयोजन केलं. जर हा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या त्या खंडपीठाने वापस घेतला नाही तर या यापेक्षा मोठं आंदोलन या इथं दर्या दर्यापुरात केलं जाईल आणि भारतातही केलं जाईल.
बॅनरच्या समोर आहे.
आपला परिचय भाऊ.
साहेबराव देवदासजी वाकपांजर, वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव, अमरावती. सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे, जे एस सी एस टी आरक्षणाला जो विरोध दर्शवला आहे, त्या एस सी एस टी जाती उपवर्गीकरण करण्यात यावं आणि क्रिमिय क्रिमिनल अट हे लागू करण्यात यावी. हा निर्णय म्हणजे एस सी एस टीच्या विरोधात आहे, गोर गरिबांच्या विरोधात आहे. यांचं आरक्षण संपवण्याचा डाव हा चालू आहे. याला भाजपचा छुपा पाठिंबा आहे. याच्यामध्ये भाजपचे लोक बसलेले आहेत. आमचा त्याला प्रचंड असा विरो विरोध आहे. हे सर्वपक्षीय भारतीय बंद ठेवण्यात आला दर्यापूरतर्फे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि या भाजप सरकारनं त्याला प्रचंड विरोध करून हा कायदा बंद करण्यात यावा अशी विनंती करतो.
News Maharashtra K nine प्रतिनिधी हरिभाऊ खाडे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.